राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Suresh धसांचा कार्यकर्ता खोक्या उर्फ सतीश भोसले या खोक्याचे नट सगळे आवळलेले आहेत. आता त्याला प्रयागराजमधून उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी अटक केलेली आहे आणि आता ते beed पोलिसांना सुपूर्त करणार आहेत, त्यांच्या ताब्यात देणार आहेत. खरं तर उत्तर प्रदेशमध्ये हा पळून जाणं ही ह्याच्यासाठी सगळ्यात मोठी चूक होती, कारण तो विसरला होता की उत्तर प्रदेशमध्ये ह्यांचा सगळ्यांचा बाप बसला आहे, गुन्हेगारांचा बाप बसला आहे तिकडे मुख्यमंत्री म्हणून, आणि त्या ठिकाणी झिरो टॉलरन्स ही त्यांची नियती आहे आणि ह्याच्यावरती ते 100% अंमलबजावणी करतात. महाराष्ट्रात नुसतं पोपटपंची बोलबच्चन आहे झिरो टॉलरन्स. एका बाजूने झिरो टॉलरन्सची आमची प्रक्रिया म्हणून सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला कचाकच एकमेकांच्या मर्डर पाडायच्या, बलात्कार करायचं, हे सगळे सर्रास सुरू आहे. आणि मंत्री महोदय फक्त बोलबच्चन करण्यामध्ये बिझी आहेत की आमच्याकडे झिरो टॉलरन्स आहे. झिरो टॉलरन्स काय असतं ना, ते उत्तर प्रदेशमध्ये जाऊन चेक करा, त्याला बोलायचं झिरो टॉलरन्स. खरं तर नवनीत कावत जे बीडचे नवीन SP आलेले आहेत ना, यांचं मनापासून धन्यवाद, कारण हे बीडमध्ये जेव्हापासून आलेले आहेत ह्यांची कारकीर्द पाहिली तर खूप चांगली आहे. म्हणजे कुठल्याही राजकीय नेत्याला न जुमानता जसं कायद्याच्या प्रक्रियेमध्ये असेल तशा पद्धतीचं काम करणं ही यांची ओळख आहे. आणि याच गोष्टीचा फायदा आता बीडकरांना कुठेतरी व्हायला लागल्याचं आपल्याला बघायला भेटतोय. SP जे आहेत नवनीत कावत यांनी खरं तर बीड ह्या खोक्या भोसलेला पकडण्याचं एक त्यांनी चॅलेंज घेतलं होतं. म्हणजे साधी सिंपल गोष्ट आहे बघा ना, परवा दिवशी रात्री TV9ला बातमी इंटरव्ह्यू दिला त्या खोक्या भोसलेनी. आता TV9 काय उत्तर प्रदेशला गेली होती का? अजिबात नाही, कारण ज्या TV9च्या प्रतिनिधीने ती इंटरव्ह्यू घेतला तो प्रतिनिधी बीडचा आहे. ह्याचा अर्थ खोक्या भोसले परवा दिवशी बीडमध्ये होता आणि बीडमध्ये असल्यामुळे तो एका रातोरात तो उत्तर प्रदेशला पळून जातो, प्रयागराजमध्ये राहतो आणि तितक्या स्पीडमध्ये प्रयागराज पोलीस त्याला अटक करतात. ही फार मोठी गोष्ट आहे. नवनीत कावतना संतोष देशमुख हत्याकांडानंतर आलेले आहेत आणि जो Krishna andhle फरार आहे, खरं तर याचा शोध देखील beed police घेत आहे, सोबत CID घेते, सोबत SIT घेते. तीन तीन यंत्रणा Krishna आंधळेचा तपास करतायत, शोध घेत आहेत, परंतु हा Krishna andhle अजूनपर्यंत पोलिसांच्या हाताला लागला नाही. परंतु सुरेश धसांचा चेला, अत्यंत जवळचा प्रिय असणारा, सुरेश धसांना हरणांचं मटण कदाचित पोचवत असू शकतो हा माणूस. हा व्यक्ती प्रयागराज पोलिसांनी पकडला, त्याला beed पोलिसांच्या ताब्यात देणार आहेत आणि आता त्याच्यावरती कुठल्या कारवाई होणार आहेत, कारण ह्याचा कारनामा जर तुम्ही बघितला ना तर ह्या पट्ट्यांनी ज्या माणसांना मारहाण केली ते ढाकणे परिवार, ह्या ढाकणे परिवारावरती खोट्या गुन्हे दाखल केलेले त्यांनी. म्हणजे हा इतका शातीर आहे, हा जर बोलतोय की मी गरीब घरातनं आलेला माणूस आहे, तर हा हेलिकॉप्टरमधून एंट्री करतो, गाड्यांमध्ये नोटाचे बंडल उडवतो, मित्राच्या लग्नामध्ये पैसे उधळतो आणि वरून काय सांगतो की मी मित्राच्या लग्नामध्ये जर माझ्याकडे चार पैसे आले तर मी उधळले तर त्यात वावगं काय? अरे मीडियासमोरून बोलतो.
म्हणजे ह्याच्या पाठीमागं किती मोठी वरद हसते हे त्याला माहिती आहे. कारण का पाठीमागच्या 2-3 महिन्यामध्ये suresh dhas यांचं देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत किती जवळचं नातं तयार झालं हे आपण बघू शकतो, पूर्ण महाराष्ट्राने बघितलं का एका बाजूनी त्यांच्याच मंत्रिमंडळातला एक मंत्री ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अडकतो आणि त्यांच्याच पक्षातला एक आमदार ह्या सगळ्या प्रकरणांची माहिती देतो की इवन ते माहिती महाराष्ट्रभर उठवून पेटवतो आणि त्याच्यानंतर देखील devendra fadanvis suresh धसांवरती कुठलीही कारवाई करत नाहीत, इवन त्यांना सपोर्ट करतात. ह्या सगळ्या गोष्टीवरनं देवेंद्र फडणवीसांच्या नजरेमध्ये suresh धसांचं वजन किती वाढले हे खोक्या भोसलेला माहिती होतं, म्हणून तर खोक्या भोसल्याची ही हिंमत वाढली. खोक्या भोसले काय आत्ताच गुंडा नाही आहे, त्याने आत्तापर्यंत कित्येक प्राण्यांची हत्या केलेली आहे. तो शिकारी आहे, हरणांची शिकार करतो, मोरांची शिकार करतो, वेगवेगळ्या प्राण्यांची शिकार करतो. वन विभागाला माहीत नाही, हे सगळं प्रकरण व्हायरल झाल्यानंतर वन विभाग त्या ठिकाणी गेलं. मग आत्तापर्यंत वन विभागाचे अधिकारी काय त्या ठिकाणी झोपा काढत होते का, हा देखील प्रश्न आहे ना. मग फक्त एका खोक्या भोसलेवरती कारवाई करणं उचित आहे का? अजिबात नाही. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये खोक्या भोसलेने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज देखील केला होता, त्याच्या आधीच त्याच्या मुसक्या आवळल्या. खरं तर उत्तर प्रदेशच्या पोलिसांचं मनापासून धन्यवाद आणि आभार मानायला पाहिजेत. त्याचबरोबर बीडचे जे SP आहेत आपले नवनीत कावत साहेब यांचे देखील मनापासून आभार मानायला पाहिजेत की त्यांच्या रूपामध्ये एक असा सिंगम दमदार पोलीस अधिकारी बीडला मिळायला लागला आहे की त्यांच्या कामाची पद्धत हळूहळू आता बीडकरांना समजायला लागलेली. आणि खरं तर अशाच प्रकारच्या कारवाया बीडकरांना अपेक्षित आहेत, जेणेकरून पाठीमागच्या दिवसांमध्ये ज्या काही पोलिसांच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये राग आणि रोष आणि अविश्वास निर्माण झालेला आहे ह्याच्यामध्ये कुठेतरी ह्याची दुरी कमी करू शकतात. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये ह्या खोक्याच्या मुसक्या आवळल्याबद्दल beed police आणि उत्तर प्रदेशच्या पोलिसांचं दोघांचे मनापासून धन्यवाद, आभार. पहिल्यांदा कुठेतरी मनाला आनंद देईल अशी कुठली तरी बातमी ऐकायला मिळाली, वाचायला मिळाली, त्याचं कारण आहे beed police आणि उत्तर प्रदेशचे प्रयागराज पोलीस. पुन्हा एकदा त्यांचं मनापासून आभार, धन्यवाद, अभिनंदन. आता फक्त ह्या खोक्याला जामिनावरती सोडू नका, नाहीतर आमच्या पोलिसांचं सगळं केलेली मेहनत ही वाया जाईल. ह्या खोक्याच्या मुसक्या नुसत्या आवळून जमणार नाहीत. ह्या खोक्याचे सगळे कारनामे बाहेर काढा. ह्या खोक्यानं अजून कोणाकोणाला मदत केली, म्हणजे त्याच्या आकाला मदत केली का? आका जर ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असेल तर आकावरती देखील कारवाई झाली पाहिजे. कारण विषय आणि मुद्दा हा एखाद्या नेत्याचा नाही आहे. जसं धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला त्यांचा, ते त्या गोष्टीमध्ये walmik karad चे अत्यंत जवळचे होते म्हणून आपण धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत होतो. आपला आणि त्यांचा काय वैयक्तिक कुठला दोष नाही, कुठला राग नाही, कुठला काही दुश्मनी नाही. जर ह्याच सारखं आका suresh धसांचा जर काय या प्रकरणामध्ये काही इन्व्हॉल्ड असेल, खोक्याने जर काय पैसे पुरवले असतील suresh धसांना किंवा काही मटण पुरवलं असेल तर त्या अनुषंगाने suresh धसांवरती देखील कारवाई झाली पाहिजे.
ह्या सगळ्या प्रकरणामध्ये खोक्याच्या मुसक्या आवळल्याबद्दल तुम्हाला कोणाला अभिनंदन करायचं आहे, आभार मानायचे आहेत? beed police खरंच आता सुधारायच्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे का? तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, कमेंट करून नक्की सांगा. बाकी या खोक्या भोसल्याला कुठली शिक्षा झाली पाहिजे, कारण ह्यांनी फक्त एक गुन्हा दाखल केलेला, एक गुन्हा केलेला नाही आहे, कित्येक प्राण्यांची कत्तल केलेली आहे, कित्येक प्राण्यांची हत्या केलेली आहे आणि कित्येक लोकांची घरात घुसून मारहाण केलेली. त्या माणसाचा विचार करा, त्याचा जबडा पूर्ण तुटलेला, दात पडलेले आहेत, सगळे होठ फाटलेले आहेत आणि त्याच्या मुलाला पाय तुटेपर्यंत खाली बॅटनी मारहाण केलेली. हा काय स्वतःला मोठा बादशाह समजतो का? बोलतो जिथे अन्याय होईल तिथं माझी दहशत असेल. तू कोण मोठा डॉन लागून गेला का? कोण मोठा न्यायाधीश लागून गेला का? पोलीस प्रशासन आहे, न्यायालय आहे ना, तू कशाला तिकडं हे करतोय? ह्याचा अर्थ तो फक्त आणि फक्त गुंडगिरी करत होता, गुंडाशाही त्या ठिकाणी चालवत होता. आणि ह्या गुंडाला कुठल्या प्रकारची शिक्षा व्हायला पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला जो सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.